तरस हा एक समूह बनवून राहणारा प्राणी आहे. हा प्राणी आफ्रिका व आशिया खंडांमध्ये आढळतो. या प्राण्याचा आवाज माणूस हसल्यासारखा असतो, म्हणून याला लाफिंग ॲनिमल, हसणारा प्राणी असेही म्हणतात. तरस मांसभक्षक असतो. पट्टेरी. तरस भारत, नेपाळ, पाकिस्तान तसेच मध्य पूर्वेतील देश व उत्तर आफ्रिका, केन्या, टांझानिया, अरबी द्वीपकल्पात आढळतात. भारतात उत्तर भारत, मध्य प्रदेशात तरस सापडतात. पूर्णविराम. भारतात सध्या सुमारे 1000 ते 3000 तरस आहेत. तरी तरसांना वाचवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. प्रजनन, रिप्रोडक्शन. याच्या मिलन व विणीबद्दल फार कमी माहिती आहे. हिवाळा याचा मिलन ऋतू असतो. पिलांचा जन्म उन्हाळ्यात होतो. तरसाला एका वेळेस 3 ते 4 पिलं होतात. पिलांचे डोळे जन्मत बंद असतात. पिलं लहान असताना देखील त्यांच्या अंगावर आडवे पट्टे असतात. शरीरावर पांढरट मऊ केस असतात, परंतु मानेवर पूर्ण वाढलेल्या तरसासारखे अयाळीचे केस नसतात. वैशिष्ट्य: मजबूत जबडा. इतर शिकारी प्राण्यांनी केलेल्या शिकारीवर गुजराण करतो, म्हणजे थोडक्यात गिधाड या पक्षासारखे सफाईचे काम करतो. स्पॉटेड हायना हा हायनिडेचा सर्वात मोठा विद्यमान सदस्य आहे. प्रौढांच्या शरीराची लांबी 95 ते 165.8 सेमी, 37.4 ते 65.3 इंच असते आणि खांद्याची उंची 70 ते 91.5 सेमी, 27.6 ते 36.0 इंच असते. सेरेनगेटीमधील प्रौढ नर स्पॉटेड हायनाचे वजन 40.5 ते 55.0 किलो, 89.3 ते 121.3 पौंड असते, तर महिलांचे वजन 44.5 ते 63.9 किलो, 98 ते 141 पौंड असते.